नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा विरुद्ध हिंदी भाषा हा असा एक भाषिक वाद तयार झालेला आहे किंवा तो तयार करण्यात आलेला आहे, जाणीवपूर्वक हा तयार करण्यात आलेला आहे. आणि निश्चितपणे तुम्हाला माहिती आहे की हा महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि ह्याच्यामधूनच आता वीस वर्षानंतर ह्या मराठीच्या मुद्द्यासाठी म्हणून ठाकरे बंधू एका व्यासपीठावर आले. आता हे सगळं झालं, त्यांचं मनोमिलन झालं वगैरे, तो मेळावा पार पडला वगैरे, हे सगळं झालं. ह्याच्यानंतर भाजपनं ठाकरे बंधूंच्यावर आरोप केलाय हे सगळं जे चाललेलं आहे हे मराठी भाषा वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत ह्या जाणीवपूर्वक हे महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ठाकरे बंधू राजकारण करतायत. मला इथे एक प्रश्न विचारावा वाटतो की ठाकरे बंधूंना हा मुद्दा दिला कुणी? NEP मध्ये तर असा काही उल्लेख नव्हता की तिसरी भाषा ही हिंदी असावी, तरी सुद्धा पुढच्या दारानं नाही जमत तर पाठीमागच्या दारानं कुठंतरी एक हिंदी भाषा लादायचा जो प्रकार झाला तो प्रकार कुणी केला? ठाकरे बंधूंच्याकडे कुठलाही मुद्दा नव्हता इलेक्शनसाठी सद्यस्थितीत तरी, परंतु हा मुद्दा फडणवीस साहेबांनी असा उचलला आणि ठाकरे बंधूंच्या हातामध्ये दिला. आणि आता तेच सांगतायत की ठाकरे बंधू राजकारण करतायत. राजकारण करतायत, राजकारणासाठी मुद्दे कोण पुरवतंय त्यांना? हा कुठेतरी विचार होणार आहे की नाही होणार? बरं, तुमचा जर मुद्दा बरोबर होता हिंदीचा तर मोर्चा निघायच्या आधी तुम्ही जी आर रद्द का केला? ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर सरकारकडे आहे का? जी आर कुणी पुढे आणला? सरकारने आणला. रद्द कुणी केला? सरकारने केला. ठाकरे बंधू मोर्चा काढणार होते, तो मोर्चा निघायच्या आधीच ह्यांनी रद्द केला. म्हणजे ठाकरे बंधूंच्या मोर्चाचा धसका हा सरकारने किती घेतला होता ते ह्याच्यावरून समजते. सरकारने काही सांगू द्या किंवा सरकारमधल्या मंत्र्यांनी नेत्यांनी काही सांगू द्या, सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी किंवा भक्तांनी, भक्तांचा तर विषय सोडा, बुद्धीची आणि त्यांची कुठेही गाठ पडत नाहीये, परंतु सरकारने किंवा नेत्यांनी काहीही सांगू देत, परंतु त्यांना तो जी आर रद्द करावा लागला कारण त्यांना मराठी माणसाची एकी दिसली आणि मराठी माणसाच्या एकीचा धसका हा भाजपाने घेतला आणि त्यामुळे त्यांनी तो विषय त्यांनी बाजूला ठेवला. परंतु विषयाला फोडणी कोणी दिली होती? भाजपाने दिली होती. मला कळत नाहीये की ह्याच्यामध्ये हे ठीक आहे, हे राजकारण आहे वगैरे, हे सगळ्या गोष्टी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं घडतात वगैरे, हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, मान्य आहेत, परंतु ह्याच्यातूनच हिंमत वाढते. विषय भाषेचा विरोध नसतो, भाषेला बिलकुल विरोध नाहीये, परंतु या भाषेच्या आडनं कुठंतरी एक संस्कृतीवर घाला घालण्याचा प्रकार होतो. नुसती भाषा येत नाही हो, त्या भाषेच्या मागं संस्कृती येते.
आणि ती संस्कृती इथल्या संस्कृतीला मारक ठरते, म्हणून साठी विरोध आहे. आणि ह्या सगळ्या राजकारण एवढं थर्ड थर्ड क्लास लेवलला चाललेलं आहे. हे सगळ्या गोष्टी, ह्या निवडणुका येतील जातील, निवडणुकांची आपल्याकडे कमतरता नसते. दर चार सहा महिन्याला कुठल्या ना कुठल्या तरी निवडणुका असतात. ही जी मनं दुखावली जातात ना, हे कायमस्वरूपी राहतात, कायमस्वरूपी राहतात. हा मुद्दा भाजपाला हँडल करता आला नाही किंवा महाराष्ट्र सरकारला हा मुद्दा व्यवस्थित हँडल करता आलेला नाहीये. फार चुकीच्या पद्धतीनं हा मुद्दा भाजपानं हँडल केलेला आहे, फार चुकीच्या पद्धतीनं, हे इतक्या चुकीच्या पद्धतीनं की आज मराठी माणसाला कुठेतरी मनात वाटतंय की भाजपा हा मराठी विरोधी आहे पक्ष आहे. कुठेतरी मराठी माणसाला वाटतंय. तुम्ही मान्य करा अगर करू नका, तुम्ही जमिनीवर उतरा, लोकांच्यात मिसळा, लोकांच्या प्रतिक्रिया घ्या आणि तुम्ही तुमच्या लक्षात येईल की मराठी माणसाला कुठेतरी असं वाटतंय की भाजपा हा परप्रांतीयांना डोके घेऊन नसतोय आणि मराठी माणसाला हा कुठेतरी बाजूला सरतोय. ही भावना मराठी माणसांच्या मध्ये निर्माण झालेली आहे आणि हीच भावना आगामी काळामध्ये ठाकरे बंधूंना ताकद देणार आहे. भाजपाला जरी वाटत असेल की मुंबईमध्ये मराठी टक्का मराठी टक्का कमी नाहीये मुंबईमध्ये, आजही मुंबईमध्ये अडतीस टक्के मतदान आहे, अडतीस टक्के मराठी मतदान, त्याच्या खालोखाल एकोणीस टक्के मुस्लिम आहे. डिफरन्स बघा किती मोठा आहे. आणि एका वेळी हे अडतीस टक्के आणि एकोणीस टक्के भाजपा ह्या सगळ्या हिंदीच्या अट्टहासापायी गमावतोय. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या असतात, तिथे मोदींच्याकडे शहांच्याकडे बघून हिंदुत्वासाठी लोकांनी मतदान केलं, परंतु महापालिका निवडणुका हे स्थानिक प्रश्नावर आणि भाषिक अस्मितेवर लढवल्या जातात. मुंबई महापालिका ही तर कायम भाषिक अस्मितेवर आणि स्थानिक प्रश्नावर लढवली गेलेली आहे. त्यामुळे भाजपानं असं बिलकुल समजू नये की परप्रांतीय मतांच्या जोरावर आपण महापालिका जिंकू शकतो. हा विश्वास भाजपाला हा फा असेल तर हा फाजील विश्वास आहे, कारण गेले तीस वर्ष Shiv Sena महापालिकेमध्ये आहे आणि भाजपा त्यांच्याबरोबर सत्तेत राहिलेला आहे. <clears throat> भाजपाला जर हा विश्वास असता की आपण परप्रांतीय मतांच्या जोरावर महापालिका जिंकू असतो तर तीस वर्ष ते शिवसेनेबरोबर राहिले नसते, त्याचवेळी ते वेगळे झाले असते आणि त्यांनी स्वबळावर महापालिका लढवली असती. पण आजही भाजपा स्वबळावर लढवू शकत नाहीये महापालिका, म्हणून त्यांनी शिंदेना फोडून बरोबर घेतले. आणि जे हिंदुत्वाचे दाखले दिले जातात ना, हे जे सर्टिफिकेट वाटतात ना काही लोक, अजितदादांना बरोबर घेतलं तेव्हाच तुमचं हिंदुत्व उघडं पडलेलं. मराठी माणूस काय हिंदू नाही का? कुणाला शिकवताय तुम्ही हिंदुत्व? काही हे जे भक्तमंडळी आहेत ते हिंदुत्वाचे दाखले देत आहेत मराठी माणसाला, कुणाकडून तुम्ही हिंदुत्व शिकताय? अरे हिंदुत्वाचा वारसा तरी बघा जरा महाराष्ट्राला केवढा मोठा आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी होते, हे सांगायला पाहिजे का तुम्हाला? हिंदू धर्मासाठी ज्यांनी आपल्या जीवाची बाजी लावली, प्राणार्पण केले ते धर्मवीर संभाजी महाराज हे मराठी होते. त्यांच्याशी लढता लढताच त्या औरंग्याची कबर ह्या महाराष्ट्रामध्येच गाडली मराठी माणसानं. तुम्ही मराठी माणसाला हिंदुत्व शिकवताय. स्वातंत्र्यवीर सावरकर, हिंदुत्वाचा तळपता सूर्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते स्वातंत्र्यवीर सावरकर हे मराठीच आहेत ना. हिंदुत्वाची ब्रँड संघटना जिला जिच्याकडे बघितलं जातं ना, ते आर एस एसची स्थापना कुणी केली हो? केशव बळीराम हेडगेवार हे मराठीच होते ना. सरसंघचालक देवरस मराठीच होते. गोळवलकर गुरुजी मराठीच होते. हिंदू हृदय सम्राट Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे मराठीच होते ना. कुणाकडून तुम्ही हिंदुत्व शिकताय आणि कुणाला तुम्ही हिंदुत्वाचे दाखले देताय? मराठी माणसाला. मराठी माणूस काय हिंदू नाहीये? अरे मराठी माणसाने देशाला हिंदुत्व शिकवलं, तुम्ही मराठी माणसाने कसले हिंदुत्वाचे दाखले देताय? मराठीचा स्वतःच्या भाषेचा अभिमान बाळगला किंवा स्वतःच्या भाषेचा जर समजा अट्टहास ठेवला, आणि तोही महाराष्ट्रात भाषावार प्रांतरचना झाली ना. भाषावार प्रांतरचनेनुसार प्रत्येक भाषिकांना त्यांचं राज्य मिळालं. महाराष्ट्राला मराठी लोकांना महाराष्ट्र मिळाला, गुजरात्यांना गुजराती गुजरात मिळाला, कर्ना कानडी लोकांना कर्नाटक मिळाला, उत्तरेतल्या लोकांना हिंदी मिळाली, हिंदी भाषिकांना हिंदी राज्य मिळाली. आम्ही काय तिथे नाही म्हटलं ना कधी की आमची तिथं तिसरी चौथी पाचवी भाषा मराठी ठेवा म्हणून, कधीच हट्ट धरला नाही मराठी माणसानं. या उलट मराठी माणसं एवढं दिल दिलदार आहे की तुम्ही ज्या राज्यामध्ये आहात तिथली भाषा बोला, हे मराठी माणूस सांगतोय. स्वतः राष्ट्र राजसाहेब ठाकरे अनेकदा बोललेले आहेत की जे मराठी लोक ज्या राज्यात राहतात त्यांनी तिथली संस्कृती पाळावी, तिथली भाषा शिकावी. आणि इथं मराठीसाठी मारहाण नाही केली जात हो कोणाला, म्हणजे मराठी येत नाही म्हणून कोणाला मारहाण नाही केली जात. हे हिंदी मीडियावाले वगैरे बोंबलतायत ना, हे असं नाहीये. हे म्हणजे आशिष शेलार साहेब तर अगदी चुकीचं बोलले, ते मराठी असून सुद्धा अशा पद्धतीने ते बोलतात. राजकारणासाठी आपण कुठल्या थराला जातोय? जे लोक बोलतात ना की नाही बोलेंगे मराठी, जो उखाड नाही उखाडलो, अशाच लोकांना इथं मारहाण केली जाते. आणि ते साहजिक आहे, तुम्ही कुठल्याही राज्यामध्ये जाल आणि तिथल्या भाषेचा तिथल्या संस्कृतीचा अपमान कराल आणि तिथल्या भाषेला आणि तिथल्या संस्कृतीला जर तुम्ही आव्हान द्यायला जाल तर तुम्ही मार खाणारच ना. उत्तरेत जाऊन तुम्ही हिंदी भाषेला आव्हान दिलं तर ते काय तुम्हाला गुलाबजाम देतील खायला? तिथे ठोकणारच ना धरून तुम्हाला ते. हा मुळात मुद्दा हाच आहे की भाजपने ह्या सगळ्या गोष्टी विचित्र पद्धतीने हँडल केलेल्या आहेत. मुळात हे विषय काढायची काही गरज नव्हती, हिंदीचे हा हट्ट करायची धरायची गरजच नव्हती इथं, परंतु ह्या हिंदीच्या हट्टापायी ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. बरं, हे सगळं करत असताना आपल्याला जी आर माघार जी आर मागं घ्यावं लागलं, ही नामुष्की का आली आपल्याला, हा तरी आपण विचार करायला पाहिजे होता ना. पण ही नामुष्की आली त्याच्यानंतर हा विषय बंद व्हायला पाहिजे होता. परंतु या ठाकरे बंधूंच्यावर टीका करण्याच्या नादात भाजपा नेते आणि कार्यकर्ते हे घरंगळत गेले, ते कधी मराठीवर घसरले कळलंच नाही. आणि त्याच्यात भरीस भर म्हणून हे कोण तो केडिया वगैरे सारखी लोक, निशिकांत दुबे वगैरे, ते यादव वगैरे, हे जे लोक आहेत, काय बोलला होतो केडिया? मी तीस वर्ष महाराष्ट्रात राहतोय, पण मी नाही बोलणार मराठी, काय करायचे ते करा, जो उखाड नाही उखाडलो उखाडलं मग मग कशाला बोंबलता की महाराष्ट्रात हिंदी भाषिकांच्यावर हल्ले होतात? हिंदी भाषिकांच्यावर नाही हल्ले होत, जे मस्ती दाखवतायत ना त्यांच्यावर हल्ले होत आहेत. आणि हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे ना की काही लोक इथे तीस तीस चाळीस चाळीस वर्ष राहत आहेत, पन्नास पन्नास वर्ष राहत आहेत, त्यांना मराठी येऊ नये. शरम वाटण्यासारखी गोष्ट आहे हो ही. म्हणजे काही लोकांचा जन्मच इथे झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, ते म्हणायला फक्त बाहेरच्या राज्यातले आहेत. जन्म तुमचा इथं होऊन सुद्धा जर तुम्हाला ही भाषा येत नसेल तर ह्याच्यासारखी शर्मेची बाब नाही हो कुठली. तुम्ही काय सांगताय? आणि कुठेतरी भाजपाच्या पण नेत्यांनी विचार करायला पाहिजे ना या गोष्टीचा. तुम्हाला मतदान करणारा मराठी माणूस सुद्धा आहे ना. आज हिंदुत्वासाठी कितीतरी लोक तुम्हाला मतदान करतात, कितीतरी लोक तुम्हाला सपोर्ट करतात हिंदुत्व ह्या विषयावर. आज माझ्यासारखा मराठी माणूस सुद्धा ह्या तुमच्या भूमिकेमुळे दुखावला जातो ना. हिंदुत्वासाठी ज्या वेळेला आम्ही भाजपाला सपोर्ट करतो, पण त्यावेळेला तुम्ही जर आमच्या मराठीचा अपमान करत असाल तर कसं तुम्हाला सपोर्ट करणार कोण? तुम्ही हेही काळजी घेतली पाहिजे ना की आपल्याला मराठी माणूस सुद्धा हिंद मतदान करतोय आणि मराठी माणूस हा हिंदूच आहे. तुम्ही हिंदुत्वातून मराठी माणसाला कसं वेगळं करू शकता? हे निशिकांत दुबे वगैरे हे सारखे जे यादव वगैरे जे लोक बोलतायत, केडिया वगैरे, ह्या लोकांना एका तरी भाजपा नेत्याने खडसावलं का हो? तो दुबे तिथून म्हणतोय की मराठी माणूस आमच्या उद्योगपतींच्या पैशावर जगतोय. कुठल्या उद्योगपतींच्या पैशावर जगतोय मराठी माणूस? उपकार करताय का? कुठला एक उद्योगपती बोलू शकतो का असं की मराठी माणूस आमच्या पैशावर जगतोय म्हणून? आणि दुबेला जर एवढं वाटतं ना तर तुझे उद्योगपती तुझ्या राज्यामध्ये मोठे कर ना. ते काय येतात इकडं उद्योगपती? आपापले राज्य सोडून मुंबई महाराष्ट्रामध्येच काय येतात? कारण त्यांना इथे इन्फ्रास्ट्रक्चर मिळते चांगलं, इथं चांगलं वातावरण आहे. या दुबेनं समजून घ्यावं की तिथल्यासारखी बाहुबली राज्य नाहीये इथं, बाहुबलींचं राज्य नाहीये इथं. तिथं उद्योगपती का टिकत नाहीयेत हा विचार तिथं दुबेने करायला पाहिजे ना. किंवा एक तर तो करत नसेल तर महाराष्ट्रातल्या ज्या आमदार खासदार आहेत किंवा भाजपाचे पदाधिकारी आहेत ह्यांनी त्याला समज करून द्यायला पाहिजे होती. म्हणजे तुम्ही राजकारणासाठी एवढ्या खालच्या थराला जाल की तिथं बसून कोणी मराठी माणसाला शिव्या घालत असेल किंवा मारायची भाषा करत असेल तरी सुद्धा तुम्ही काही बोलणार नाही. कसं शक्य आहे हे? हे इतकं स्वाभिमान शून्य राजकारण का करताय तुम्ही, मला कळत नाहीये. कुठेतरी एक ठराविक लेवलपर्यंत पक्षीय भूमिका ठीक असते ना. विषय ज्या वेळेला इथे येतो ना त्यावेळेला कुठेतरी आतलं एक आपल्या मराठी पण जागा व्हायला पाहिजे ना. हिंदुत्व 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 म्हणून तुम्ही किती गप्प बसणार आहे? शेवटी मतं मागायला तुम्हाला मराठी माणसाच्याच दारात यायचंय ना. आणि मराठी माणूस काही हिंदू नाही का हो? हे निशिकांत दुबे वगैरे यांच्यासारखी लोक बाहेर राहून बोलणार, ह्याचा फटका इथं राज्यात भाजपला बसणार आहे. तुम्ही गप्प बसाल ना एवढे तुम्ही मराठी मतं कमी करताय तुमची. कुठल्या हिंदुत्वाच्या गोष्टी करता तुम्ही? मराठीवर संकट आलं त्यावेळेला सुद्धा मराठी माणूस रस्त्यावर उतरलेला आहे.
आणि हे आता दिसून आलं. ज्या वेळेला हिंदुत्वावर जो संकट आलं तेव्हा सुद्धा मराठी माणूस हिंदू म्हणून रस्त्यावर उतरलेला आहे. हा इतिहास आहे आपला, हा विसरून आपण कसं चालेल? एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवचे दंगली आठवा ना जरा. हे जे आता भक्त मंडळी जे चिवचिव करतायत ना, ह्यांचा जन्म, राजकीय जन्म यांचा दोन हजार चौदा साली झालेला आहे. ह्यांना यापूर्वीचा इतिहासच माहित नाही काही. ना ह्यांना नीट मराठी कळलंय, ना ह्यांना हिंदुत्व नीट कळलेलं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठीसाठी ज्या वेळेला मराठी माणूस रस्त्यावर उतरतो तेव्हा हिंदू धर्मावर जर संकट आलं तर रस्त्यावर उतरणारा पहिला मराठीच माणूस असतो. तो हिंदू म्हणून उतरतो तिथं, त्यावेळेला मराठी म्हणून नाही उतरत. आजही अनेक परप्रांतीय लोक इथं मराठी म्हणून राहतायत ना, जे मराठीचा भाषा बोलतायत, मराठीचा सन्मान करतायत. पण जे नाहीत बोलत, हरकत नाही ना, नका बोलू, शिका असा आमचा आग्रह आहे. पण तुम्ही नाही शिकला म्हणून तुम्हाला कोण इथं विचारायला येणार नाहीये. पण निदान आव्हान तरी देऊ नका ना पुढे येऊन. आव्हान कशाला देताय तुम्ही पुढे येऊन? नाही बोलांगे मराठी, जो उकाड नाही उकाडलो. हे हिंदी चॅनलवाल्यांचं पण दुटप्पीपणा. एकतर ह्यांना माहिती नसते काय, ते चिकण्या चुपड्या पोरी ते हिंदी चॅनलवर जे मराठी माणसाची अवकात काढत बसतात ना, ते कधी रस्त्यावर उतरत नाहीयेत. त्यांना जमिनी स्तरावरची हकीकत माहित नसते. मेकअप करायचा, थरवर थर चढवायचे, चार पाच थर चढवायचे आणि तिथे येऊन मराठी माणसाच्या नावाने शंक करत बसायचं. आणि जे हिंदी चॅनल तिथं आहेत ते मराठीमध्ये महाराष्ट्रात पण आहेत ना, आणि जे महाराष्ट्रातले मराठी चॅनल आहेत ते इथे मराठीची भूमिका घेतात. आज एबीपी माझ्यासारखा चॅनल महाराष्ट्रामध्ये मराठीची भूमिका घेतो आणि तोच एबीपी तो हिंदीमध्ये आहे, तो चॅनल तिथून हिंदीच्या बाजूने बोलतोय. तुमच्यातली तुमच्यात तरी आहे काय हे? एकच चॅनल जो हिंदीमध्ये चालतोय एक मराठीमध्ये चालतोय, त्यांच्या दोन भूमिका कशा असू शकतात? हे सगळं मॅनिप्युलेट आहे ना. मग कुठेतरी मराठी माणसाला बदनाम करायचं हेच षडयंत्र चाललंय ना. आणि भाजपाला बळी पडतोय. कुठेतरी भाजपाने विचार करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टींचा. तुम्ही हिंदी भाषा आजपर्यंत थोपवण्याचे अनेकदा प्रयत्न झालेले आहेत, ही पहिली वेळ नाहीये. पण ज्या ज्यावेळी प्रयत्न झाले त्या त्यावेळी ते मराठी माणसाने हाणून पाडलेले आहेत. हे कशासाठी केलं? काय याच्यात कुणाचा स्वार्थ होता? कुणाची रा- व्यक्तिगत राजकीय महत्वाकांक्षा होती की त्यासाठी म्हणून हा मुद्दा ठाकरे बंधूंच्या हातामध्ये दिला गेला? जे काही असेल ते असो, परंतु कुठेतरी हे ठाकरे बंधूंना म्हणजे विशेषतः उद्धव ठाकरेंना ह्याच्यामध्ये एक दिसून आलं की भाजपा असेल किंवा शिंदेची Shiv Sena असेल, ह्यांनी राज ठाकरेंना कुठेही टार्गेट केलेलं दिसत नाहीये. परंतु उद्धव ठाकरेंना सुद्धा टार्गेट करण्याच्या नादामध्ये तुम्ही मराठीवर घसरलात हे तुम्ही विसरताय. पण हा हिंदीचा मुद्दा आणताना फडणवीस साहेबांना हे माहित नव्हतं का की राज ठाकरे यांना विरोध करतील म्हणून? शंभर टक्के माहित असणार आहे.
हे बारकं पोरगं सुद्धा सांगेल महाराष्ट्रातलं की हिंदी लादण्याचा प्रयत्न झाला तर त्याला मनसे प्रमुख राज ठाकरे विरोध करतील. राज ठाकरे आणि फडणवीस तरी चांगले मित्र आहेत, तरी सुद्धा Devendra Fadnavis साहेबांनी हिंदी आणण्याचा अट्टहास का घेतला होता हे आजपर्यंत कळलेलं नाही आणि याच्यावर कुठला विश्लेषक सुद्धा बोलायला तयार नाही. ही जी मराठीच्या म्हणजे हिंदीच्या अट्टहासापायी हा मराठीचा जो वाईटपणा घ्यायचा जे चालू आहे ना, ह्याच्यामुळं भाजपविषयी नाराजी आहे जनतेमध्ये. हे कुठेतरी भाजपा नेत्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण सगळ्या गोष्टी तुमच्या हातात होत्या हो, सगळ्या गोष्टी तुमच्या हातात होत्या. महाराष्ट्रातल्या राजकारणावर महायुतीची अति अत्यंत प्रभावी पकड होती. विरोधकांच्याकडे मुद्दा नव्हता, त्या मुद्द्याच्या शोधात होते आणि एक मुद्दा त्यांना मिळाला. त्या मुद्द्यामुळं त्यांनी तो मुद्दा एवढा जोरातपणे उचलला, मराठीचा मुद्दा. हा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हा एवढ्या जोरातपणे ठाकरे बंधूंनी उचलला की तिथं भाजपाला माघार घ्यावी लागली. झक मारत तो जी आर मागं घेतला. आणि आता त्या ठाकरे बंधूंना टार्गेट करण्याच्या नादात तुम्ही मराठी माणसाला टार्गेट करताय, हे तुम्ही विसरताय की घसरण चालली आहे, घरंगळत चाललेलं आहे तुम्ही ठाकरे बंधूंच्या पाठीमागं. ही जी नामुष्की ओढवली ना जी आर घ्यायची, ही कोणामुळे ओढवली? आणि हे लक्षात यायला पाहिजे तुमच्या की गेले तीस वर्ष Shiv Sena सत्तेमध्ये आहे महापालिकेत. भाजपला एकट्याला महापालिकेमध्ये सत्ता आणता येणार नाही, हे उघड सत्य आहे. कारण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तुम्हाला लोकसभेला किंवा विधानसभेला मतदान होऊ शकतं, महापालिकेमध्ये ते होऊ शकत नाहीये, कारण भाषिक अस्मिता तिथे येते. आज भाजपा सांगतोय ना तीस वर्ष शिवसेनेने महापालिकेमध्ये सत्तेत आहे, मराठी माणसाची वाट लावली असेल कोणीतरी, शिवसेनेने लावली, शिवसेनेने लावली लावली असेल, पण त्यांच्याबरोबर सत्तेत भागीदार कोण होतं? म्हणजे क्रेडिट घ्यायला तुम्ही असता पुढं, आणि मराठी माणसाची वाट लावली म्हणून जेव्हा तुम्ही टीका करता तेव्हा तुम्ही हे विसरता की शिवसेनेबरोबर तुम्ही पण सत्तेत भागीदार होता, मग त्या पापाचे धनी तुम्ही पण आहात. हे कसं विसरून चालेल? तुम्ही काहीही चित्र उभं करायला जाल आणि लोक ते चित्र बघतील आणि फसतील असं नाही ना. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आज, सोशल मीडिया प्रत्येकाचा आहे, प्रत्येकजण आज पॉलिटिकली अपडेट राहतोय. त्यामुळे तुम्ही कुठलाही चष्मा घालू शकत नाही जनतेला. जनतेकडे स्वतःच्या डोळे आहेत, स्वतःची बुद्धी आहे, स्वतःच्या डोळ्यांनी ती बघतोय बघते जनता आणि स्वतःच्या बुद्धीने विचार करते. कुठंतरी हा मराठीचा मुद्दा हँडल करायला भाजपा हा चुकलेला आहे, निश्चितपणे चुकलेला आहे. जी आर मागे घेण्याची नामुष्की त्यांच्या उडवली आणि ठाकरे बंधूंना टार्गेट करण्याच्या नादात मराठी लोकांना टार्गेट करायला लागले. आणि लोक विसरणार नाही तो, हे निशिकांत दुबे, केडिया वगैरे हे जे लोक काय बोललेत ना, हे विसरणार नाहीत ना. मीरा भाईंदरमध्ये जे राजकारण खेळलं गेलं हे काही मराठी माणसाला कळलं नाही. आज मोर्चा निघणार होता, तो निघेल नाही निघेल मला माहित नाहीये, झक मारत गुडघ्यावर आले ना सगळे व्यापारी आणि त्यांनी मराठी जनतेची माफी मागितली. कुठल्या मस्तीत राहता तुम्ही? अजूनही वेळ गेलेली नाही की तुम्ही, हा देश एक आहे, जनता एक आहे, सगळ्या गोष्टी जरी ठीक असल्या तरी जिथल्या तिथल्या भाषिक अस्मिता ह्या जपल्या पाहिजेत. तुम्ही राष्ट्रीय पक्ष असला तरी तुम्ही ज्या राज्यामध्ये राजकारण करताय त्या राज्याचे भाषिक जी अस्मिता आहे, प्रादेशिक अस्मिता आहे, ही अस्मिता बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखली होती त्यावेळेला. त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की भारतातले लोक हे भाषेसाठी आणि आपल्या संस्कृतीसाठी वाटेल ते करतील, आणि हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं. त्यामुळे इथून पुढे तरी किमान भाजपानं मराठी लोकांचा जो उत्तर भारतीयांच्याकडून, म्हणजे जे दुबे वगैरे ह्या काही लोक आहेत, सगळे नाही आहेत, पण जे काही हाताच्या बोटावर मोजण्या एवढी लोक आहेत, हे जे काही मराठी माणसाला बोलतायत, कसले गलिच्छ आरोप करतायत मराठी माणसावर, अशा लोकांना सडेतोड उत्तर देणं गरजेचं आहे आणि मराठी माणसाचं विश्वास संपादन करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर हे नाही बोलला तर मराठी माणूस सगळ्या गोष्टी डोळ्यांनी बघतोय. भाजपा हा मुद्दा हँडल करायला चुकलेला आहे. अजूनही भाजप नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सावध व्हावं. दिवस पहिल्यासारखे राहिलेले नाहीयेत. मित्रांनो, मला जे काही बोलायचं होतं मी या व्हिडिओच्या माध्यमातून बोललेलो आहे, परंतु ही हिंदी लादण्यामागं कुणाच्या राजकीय महत्वाकांक्षा दडल्यात, ह्या व्यक्तिगत राजकीय महत्वाकांक्षा बोलतोय मी, पक्षीय नाही, हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.